आज एक डिसेंबर सायंकाळपासूनच राज्यातील हवामानात बदल जाणवतोय. पुदुच्चेरीच्या आसपास धडकलेल्या चक्रीवादळामुळे मोठ्या प्रमाणात पावसाच्या नोंदी झाल्यात. दक्षिण भारतातील काही ठिकाणी पाचशे मिलीमीटर तर काही ठिकाणी तीनशे ते चारशे मिलीमीटरपर्यंत पावसाची नोंद झाली आहे. चक्रीवादळाचा उरलेला अंश पश्चिमेकडे सरकत असून अरबी समुद्रात दाखल झाल्यानंतर याचे पुन्हा कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतर होईल. मात्र या सिस्टीमचा राज्यावर थेट प्रभाव दिसत नाही. या आठवड्यात राज्यात अवकाळी पावसाची शक्यता आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये गडगडाटी पाऊस तर काही ठिकाणी ढगाळ हवामान आणि हलक्या सरींचा अंदाज वर्तवला जातोय. बंगालच्या उपसागरातून येणारे बाष्पयुक्त वारे राज्यात पोहोचत असल्याने हा पाऊस होण्याचा अंदाज आहे. आपण पावसासंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहतोय. एकंदर आज रात्री राज्यातील वातावरण कसं राहील यावर एक नजर टाकूयात. गडचिरोलीच्या दक्षिणेकडील तालुक्यांमध्ये हलक्या ते मध्यम पाऊस होईल, तर मराठवाड्यातील नांदेड, लातूर, धाराशिव, बीड इथं ढगाळ हवामान आणि हलक्या हलक्या सरींचा अनुभव येईल. तसेच पश्चिम महाराष्ट्रात सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर इथं ढगाळ वातावरण, तर विदर्भात भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ इथं अति उंचावरचे ढग दिसत आहेत, पण पावसाची शक्यता कमी आहे. सॅटेलाइट इमेजमध्ये तामिळनाडू आणि कर्नाटक भागांमध्ये पावसाचे ढग दिसत आहेत. महाराष्ट्राच्या काही भागांमध्येही ढगाळ वातावरण निर्माण झालंय. गडचिरोलीच्या दक्षिणेकडील भागांमध्ये पावसाचं प्रमाण जास्त राहील, तर अन्य ठिकाणी फक्त अति उंचावरचे ढग असल्यानं पाऊस होण्याची शक्यता नाही. आज रात्री गडचिरोलीच्या दक्षिणेकडील भागात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. सांगली, नांदेडसह काही ठिकाणी ढगाळ हवामानासोबत हलके थेंब राहतील, मात्र विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. राज्यातील पुढील आठवड्याचा पावसाचा आढावा घेऊयात. उद्याच्या सोमवारी हवामानाचा अंदाज पाहता कोल्हापूर, सांगलीचे दक्षिण भाग तसेच बेळगावच्या काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता आहे. हा पाऊस सार्वत्रिक नसून काही विशिष्ट क्षेत्रांपुरता मर्यादित असेल. सातारा, सिंधुदुर्ग, गोवा, सोलापूर, धाराशिव, बीडचे दक्षिण भाग, परभणी, हिंगोली, नांदूर, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या ठिकाणी ढगाळ हवामान राहील आणि हलक्या थेंबांची शक्यता आहे. राज्याच्या इतर भागांमध्येही ढगाळ वातावरण वाढेल, मात्र पावसाची शक्यता कमी आहे. राज्यात बदललेल्या वाऱ्यांमुळे थंडी गायब झाली असून आठवडाभर थंडीची शक्यता कमी आहे. मंगळवारी सिस्टीम अरबी समुद्रात पोहोचण्याची शक्यता आहे, मात्र विशेष परिणाम होणार नाही. राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये दाट ढगाळ हवामान राहील. काही ठिकाणी हलक्या थेंबांची शक्यता आहे, परंतु पावसाची व्याप्ती खूपच कमी असेल. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या दक्षिण भागांमध्ये ढगाळ वातावरण अधिक दिसेल. बुधवारी मंगळवारसारखेच हवामान राहील. दक्षिण भागामध्ये ढगाळ हवामानासोबत हलके थेंब होण्याची शक्यता आहे. उत्तरेकडील भागांमध्येही ढगाळ हवामान राहील, मात्र पावसाचा अंदाज खूपच कमी आहे.
गुरुवारी राज्याच्या दक्षिण भागांमध्ये गडगडाटी पावसाचे साठी वातावरण अनुकूल होण्याची शक्यता आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, गोवा, बेळगाव, सोलापूर, धाराशिव या भागांमध्ये हा पाऊस होऊ शकतो. मात्र हा पाऊस सार्वत्रिक नसेल. उत्तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या इतर भागांमध्ये ढगाळ हवामान राहील आणि फक्त क्वचितच ठिकाणी थेंब होऊ शकतात. शुक्रवारी दक्षिण भागातील काही जिल्ह्यांमध्ये गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता आहे. इतर भागांमध्ये फक्त ढगाळ हवामान आणि क्वचित हलके थेंब दिसतील. विशेष पावसाचा अंदाज नाही. शनिवारी आणि रविवारच्या हवामानाचा अंदाज पाहता दक्षिण भागांमध्येच पावसाची शक्यता अधिक आहे. इतर भागांमध्ये विशेष पाऊस दिसत नाही. दक्षिणेकडील काही ठिकाणी गडगडाट आणि हलक्या सरी दिसतील, तर बाकीच्या भागांमध्ये ढगाळ वातावरण राहील. दरम्यान तुमच्या भागातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.